अभूतपूर्व विधानसभा विजयानंतर महायुतीला घरघर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप विरुद्ध मित्रपक्षांचं दंड थोपटणं. नमस्कार, Lokvruttaमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रातील राजकारणाचं चित्र अवघ्या वर्षभरात कसं बदलू शकतं याचा प्रत्यय सध्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत येतोय. विधानसभा निवडणुकीत ऐतिहासिक यश मिळवलेल्या महायुतीला म्हणजेच भाजप, अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गट, एकनाथ शिंदे शिवसेना गट स्थानिक पातळीवर मात्र अंतर्गत विरोधाचा सामना करावा लागतोय. अनेक नगरपालिका आणि स्थानिक संस्थांमध्ये महायुतीचे घटक पक्षच थेट भाजपच्या विरोधात रणशिंग फुंकून उभे ठाकले आहेत. गिळंकृत करण्याच्या ईर्ष्येमुळे संबंध ताणले. या तीव्र मतभेदांमागे भाजपचा पक्ष विस्तारवाद आणि मित्रपक्षांच्या राजकीय अस्तित्वावर कुरघोडी करण्याची किंवा गिळंकृत करण्याची ईर्ष्या प्रामुख्यानं कारणीभूत ठरतीये. स्थानिक पातळीवरील नेतृत्वाला वाटू लागलंय की भाजप केवळ आपला जनाधार वाढवण्यासाठी इतर पक्षांना सोबत घेतोय. परिणामी अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना या दोन्ही पक्षांनी अनेक महत्त्वाच्या नगरपालिकांमध्ये, विशेषतः भाजपचा प्रभाव असलेल्या ठिकाणी स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. पुणे आणि ठाण्यासारख्या जिल्ह्यांमध्ये या वादाची स्पष्ट ठिणगी पडल्याचं दिसतंय. एकमेकांना गाठण्याची नवी रणनीती. महायुतीतील या तिन्ही प्रमुख पक्षांनी आता अंतर्गत विरोधकांना धडा शिकवण्यासाठी एक निखालस रणनीती आखली आहे. या रणनीतीनुसार प्रत्येक पक्ष आपल्या वर्चस्वाच्या ठिकाणी मित्र पक्षांचे हिशोब चुकते करण्यासाठी योजना करतोय. भाजप आपला पारंपरिक जनाधार टिकवून मित्रपक्षांच्या ताकदीच्या जागांवरही आपले उमेदवार देऊन एकट्याच्या बळावर विजय मिळवण्याचं उद्दिष्ट ठेवून आहे. राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट भाजपच्या वाढत्या प्रभावाला रोखण्यासाठी स्थानिक नेतृत्वाला मोकळीक देऊन भाजप विरुद्ध खिंडीत गाठण्याचे डाव टाकत आहे, जेणेकरून भविष्यातील जागा वाटपात आपली ताकद सिद्ध करता येईल. हा संघर्ष केवळ जागा वाटपापुरता मर्यादित नसून महाराष्ट्राच्या राजकारणात सत्तेचा समतोल राखण्यासाठी सुरू झालेला हा महत्त्वाचा खेळ आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीच्या भविष्यातील स्थिरतेसाठी एक मोठी कसोटी ठरणार आहे.